मी पगारापुरता काम करणारा माणूस नाही, पगारा व्यतिरिक्त काम करतो.
दिसते का
शनिवार रविवारी बैठक घेतो.
सर? आम्हाला माहित आहे ना, मुख्यमंत्री सहायता निधी.
मी काल तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझा उच्चांक आहे काल एक हजार पाचशे लोकांना मी काल अटेंड केले माझ्या. तुम्हाला आश्चर्य वाटेल, काल मी माझ्या गावी सुट्टीच्या दिवशी एक हजार पाचशे लोकांना मी कार्यरत आहे. पण
तो डेटा आम्ही जिल्हा प्रशासनाला दिलेला आहे वगैरे. फक्त माझं हे म्हणणं आहे की तामखानेशी माझं बोलणं झालंय की आता हे एवढं होऊ लागलंय हे, तर एक आठ दिवस, फक्त आठ दिवस तुम्ही एक्सक्लुझिव्ह ह्याच्यासाठी जर दिले तिथं लाभार्थी पोहोचणे हे I S C सगळं सगळं करू तर ह्याच्यामध्ये more than sixty to seventy percent काम होईल. आता आपण चौदा
बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी येत आहेत, याच्यात आन्सरेबल व्यक्ती कोणी नसेल तर त्या मिटिंगला अर्थ तरी काय?
करून घेतो,
अगदी तुम्हाला ह्याच्यासाठी सांगायचं की आठ दिवसामध्ये आपल्याला याच्यामध्ये एक लाख मी तुमच्या बाकी अडचण त्याच्यासहित
करू राशनचं करून घेतो. बाकी आता मागच्या आठ दिवसामध्ये सुरू झाले दुकानदाराकडे आता धान्य वाटप सुरू होईल. आता सात तारखेला उद्या हे आहे अन्न दिवस, तिथून आम्ही काही सी एस सीवाले गेले होते दुकानदारा.
सीएससी सेंटरचा कोण आहे? सीएससी सेंटर
म्हटलं होते मी घेतो म्हणून. तमखाणे, प्रशांत तमखाणे अजून नाही आला.
मी माझ्या समितीचा प्रमुख याला हे करतो. ज्या सीएससी सेंटरने आला त्याच्यावरती तर एकशे पंधरा गुणिले तीन ह्याची लिस्ट मी आज कुठला वार सोमवार आहे, उद्याच्या ऐवजी परवा दिवशीपर्यंत तुम्ही लिस्ट विथ मोबाईल नंबर सगळा ऍक्सेस कोण कोणत्या ठिकाणी बसेल या ठिकाणची त्यानुसार तुम्ही जिल्हा यंत्रणेला एक कॉपी राजेंद्र साबळे पाटलांना, कारण त्यांनी पत्र दिलेलं आहे. कॉर्पोरेशन डॉक्टर मंडलेचे आहेत, माहिती अधिकाऱ्यांची टीम पण इथं आहे. तुम्ही या सगळ्यांना एक एक प्रतीमध्ये जिल्हा यंत्रणेचं कोऑर्डिनेशन करावं. या समितीला थोडंसं गती देण्यासाठी डॉक्टर मंडलेचाजी तुम्ही या समितीचा अध्यक्ष व्हा, ही अपॉर्च्युनिटी असते. हा ठिकाणी काम करून काहीतरी चांगला इनिशिएटिव्ह घेऊन काम करायला ही संधी असते लक्षात घ्या. त्यामुळं माझंही बारकाईने लक्ष असेल. तुम्हाला माहिती यंत्रणा आहे की साबळे पाटील तुम्ही हे सगळं घेता समजा हे लोक सगळे तुम्हाला ही उद्या परवा दिवशी बैठक घ्यावी लागेल सगळी.
त्यांचा कंट्रोलिंग अथॉरिटी मी नाहीये सर, मी त्यांना म्हणू शकत नाही.
नाही नाही तू नाही तुम्हाला नाही म्हणत.
आम्ही देतोय ते मॅप करून देतोय, पण ते फॉलो व्हायला पाहिजे ना.
तुम अहो, इथं
जिल्हा
मग
जिल्हाधिकाऱ्यांबरोबर सांग
जिल्हा बस नाही,
त्यांना मी कसं सांगणार सर?
आणि हे सांगतील
शेवटी तुम्हाला समन्वय असला पाहिजे.
हा.
समन्वय.
हे आपला केलं पाहिजे.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, काल मी माझ्या गावी सुट्टीच्या दिवशी एक हजार पाचशे लोकांना, मी कार्यरत आहे, पद मिळाल्यापेक्षा त्याच्यापेक्षा जास्त काम करायला पाहिजे, त्यापेक्षा दुसरं काय असायला पाहिजे. म्हणून मला वाटतंय
काय स्थिती आहे सर आता?
दैनिक Maharashtra समितीचा प्रमुख या नात्याने संपूर्ण राज्यामध्ये फिरत असताना विविध ठिकाणच्या दौऱ्यामध्ये विविध ठिकाणचे अनुभव मला प्राप्त होतात, परंतु निराशाजनक ज्या ठिकाणची कामगिरी असते त्या त्या ठिकाणी प्रामुख्याने दुसऱ्या वेळेस मला बैठकीला यावं लागलं छत्रपती संभाजीनगर येथे. खेदाची बाब ही आहे की महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये चार लाख पासष्ट हजार बेनिफिशरीची संख्या असताना सदतीस हजार सातशे नव्वद म्हणजे सहा ते सात टक्के कार्ड फक्त इथं जनरेट झालेत. जिल्हा प्रशासकीय यंत्रणा, महानगरपालिका प्रशासकीय यंत्रणेचा विविध समन्वय करण्यासाठी मी आज इथं आलो होतो. आलेला अनुभव फारसा चांगला नाही आहे. या ठिकाणी चालढकल करण्यापेक्षा कार्यरत राहून सामान्य माणसाची सेवा करण्याची संधी आपण गमावू नये. सामान्य माणूस उपचाराअभावी किंवा पैशाअभावी वंचित राहता कामा नये, यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून आयुष्यमान भारत ही योजना कार्यरत झाली. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी ही योजना महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आणि माननीय प्रधानमंत्री जनआरोग्य योजना या दोन्ही योजनेचं एकत्रीकरण करून पाच लाख रुपयांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत देण्याची जबाबदारी माझ्यावरती आली आहे. त्यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत असताना बऱ्याचशा जिल्ह्यांचा परफॉर्मन्स हा पंचावन्न पंचावन्न टक्क्यापर्यंत आहे. दुर्दैवानं इथं या जिल्ह्याचा परफॉर्मन्स तीस टक्केपर्यंत आहे. त्यापेक्षाही वाईट परिस्थिती शहराची आहे. ज्या ठिकाणी लोकं झोपलेली असतात ती जागी करायला फार सोपी असतात, परंतु झोपेची सोंग करणारी यंत्रणा असेल तर ती जागी करण्यासाठी मात्र आजच्यासारखी माझी तारेवरची कसरत लागते. माझी नाराजी जाहीर आहे. प्रशासकीय यंत्रणेमध्ये किंवा एखाद्या समितीवर काम करत असताना बॅलन्स करत प्र प्रशासकीय यंत्रणेकडून काम करून घ्यावं लागतं. दररोज कार्यवाही करत बसण्यापेक्षा त्यांच्याकडून काम करून घेणं हे एक आपलं स्किल असतं. पण दुर्दैवाने ज्या पद्धतीनं मला रिस्पॉन्स मिळतो आहे त्यामुळं मी चौदा तारीख ठेवली आहे. सी एस सी सेंटरच्या प्रतिनिधींच्यावरती कंट्रोल हे जिल्हा यंत्रणेचं असतं, जिल्हाधिकाऱ्यांचं असतं. ते स्वेअर सुटलेले आहेत ह्यात त्यात शंका नाही आहे. एक ते दीड तासाच्या नंतर त्यांचा प्रतिनिधी जर I S officers, commissioner वगैरे आणि मी स्वतः समितीचा प्रमुख या नात्याने मी जर बैठकीत असेल आणि ते जर येत नसतील तर या बैठकीला किती गांभीर्याने घेतलं हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. जाहीर नाराजी यासाठी व्यक्त करतोय की जर लोकांची कामं जाणार नसतील तर ह्या पदावर मला बसण्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये तुमच्या पदामध्ये काहीतरी अर्थ आहे का? त्यामुळं या याने किती गांभीर्याने घेतलं यापेक्षा येणाऱ्या काळामध्ये चौदा तारखेला आपल्याला यामध्ये थोडीशी सुधारणा करावी लागेल.
आणि सुधारणा नाही झाली तर समितीचा प्रमुख या नात्याने कार्यवाही करण्याचे अधिकार मला देखील आहेत. त्यामुळं माणसं किती मोठे आहेत, किती पदावरती बसलेत ह्याच्याशी मला घेणं देणं नाही, कारण पद हे लोकांच्या हितासाठी असतं. लोकांच्या हितार्थ ज्यावेळेस पदाची तुमची जी कार्यक्षमता जी वापरण्यात तुम्ही कमी पडता त्यावेळेस त्या पदालाही अर्थ राहत नाही आणि तुमच्या कुठल्या गोष्टीलाही अर्थ राहत नाही.
आतापर्यंत किती आयुष्यमान भारत कार्ड तयार झाले?
अरे आता प्रेस चालू नाही, प्रेस नंतर नंतर प्रेस चालू आहे, ते प्रेसची प्रिंट.
एकच मिनिट, एकच मिनिट.
मी फिगर सांगितल्यात सदतीस हजार सातशे नव्वद फक्त कार्ड जनरेट झालेत. त्यामुळं विनंती माझी सात ते आठ
अरे
बोलू तुमचं आम्ही निघून जातो.
टक्के झालेत.
प्रिंट.
चौदा तारखेला मला वाटतं आहे आपण चौदा ते अठरापर्यंत सतरापर्यंत आम्ही ड्राईव्ह दिला आहे.
अडीच तारखेची प्रेस होती.
त्यानंतर ही सुविधा चांगली चालू राहिली पाहिजे. माझं बारकाईनं लक्ष राहील. दर आठवड्याला मी इथं लँड होतो, दर आठवड्याला मी गावाकडे जातो. त्या त्यावेळेस यांनी मिटिंगमध्ये पाणी नाही ठेवू द्या, चहा नाही ठेवू द्या, मला त्याची अपेक्षाही नाही. त्या त्यावेळेस मी इथं मिटिंग लावणार. दर आठवड्याला माझं सर्व तुम्हाला निमंत्रण असेल. एकही आठवडा इथून पुढचा चुकला जाणार नाही. मला काम कसं करून घ्यायचं हे मला पूर्ण चांगलं माहिती. मी काही आता अधिकारी नाही आहे, मी समितीचा प्रमुख आहे. समितीचा प्रमुख ही पॉलिटिकल असाइनमेंट आहे. मी येत्या काळामध्ये काम करून दाखवेल.